पर्व पर प्रजापति ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय द्वारा आयोजित इस समारोह में उपस्थित हमारी प्रजापति सुरेखा दीदी, उपस्थित प्रजापति सुनीता दीदी, प्रजापति अनीता दीदी, यहाँ पे हमारे साथ उपस्थित सम्मान्य डॉक्टर परेश जी झोपे, साथ ही में उपस्थित अनिल जी भाई, वामसी जी कृष्णा, हमारे रामराव जी मोवाड़े, पवन जी जामगड़े, यहाँ पे समारोह में उपस्थित सभी हमारे सावनेर क्षेत्र के गणमान्य व्यक्ति, हमारी माता बहनाएं, सबसे पहले मैं आपको महाशिवरात्रि के इस शुभ अवसर पर बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। और निश्चित तौर पे प्रजापिता ब्रह्मकुमारी द्वारा पिछले कई दशकों से खास करके हमारे सावनेर शहर में हमारी प्रजापति सुरेखा दीदी द्वारा बहुत ही निष्ठा से, बहुत ही कर्तव्यबद्धता से यह सेंटर चलाया जाता है। और इसके द्वारा जो अशांति हमारे मन में बनी रहती है, उसमें से एक राह शांति का चुनने के लिए हमारे यहाँ के नागरिकों को जो पहल प्रजापिता ब्रह्मकुमारी ने की, उन सभी का आज मैं यहाँ पे अभिनंदन करता हूँ। आज के शुभ अवसर पर हमने देखा कि बारह ज्योतिर्लिंगों का दर्शन आज हमारे इस सेंटर द्वारा कराया जा रहा है। और साथ ही में जो कहते हैं ना, जो सुख में साथ दे वो रिश्ते होते हैं और जो दुख में साथ दे वो फरिश्ते होते हैं। तो सुखादुःखामध्ये ते सातत्याने आपल्या सोबत राहतात, आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग सांगतात, असेच लोक आपल्या आयुष्यामध्ये फरिश्ते बनून येतात. आणि म्हणून नक्कीच अतिशय चांगलं असं कार्य या प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या सेंटरच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये नक्कीच चालत आहे आणि त्या माध्यमातून आपण एका चांगल्या दिशेने जाण्यासाठी प्रवृत्त होत आहे. अशा या कार्याला माझ्याकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देत असताना मला आनंद होत आहे. आज महाशिवरात्रीचा देव आहे, दिवस आहे. देवाचा देव महादेव म्हणतो, बम बम बोले म्हणतो. आणि आपल्या या मध्य भारतामध्ये तर फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळेजण शिवभक्त आणि मधून पचमढी असेल किंवा आपल्या सावनेरचं पहिले पारचं मंदिर असेल, सर्वदूर हजारोच्या संख्येने त्या निमित्ताने आपण सर्व जाऊन महा देवाचं दर्शन घेतो आणि त्या माध्यमातून एक भक्तीचा पर्व आपण साजरा करतो. अशा या शुभदिनी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. नक्कीच या वर्षीचं तुमचं जे ध्येय आहे ते व्यसनमुक्तीचं आहे आणि व्यसनमुक्त समाज व्हावा यासाठी देखील आपण या कार्यामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हाल. आजच्या या महाशिवरात्रीच्या दिवशी दानपेटी तिथं ठेवली आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा, खर्रा, बिडी, सिगारेट, दारू किंवा अन्य कोणते व्यसन असेल ते देखील अशा ह्या शुभदिनी आपल्या माध्यमातून किमान एक जण जरी आज नशामुक्त होऊ शकला, व्यसनमुक्त होऊ शकला तर आपल्या ह्या सेंटरमध्ये येण्याचं, महाशिवरात्रीच्या महादेवाला पूजण्याचं सार्थक होऊ शकतं. आणि म्हणून इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीने आजच्या दिवशी किमान एका व्यक्तीला व्यसनमुक्त होण्यासाठी प्रवृत्त करावं अशी देखील विनंती आपल्या ह्यात करतो. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये आज कॅन्सर सारखा आजार हा प्रत्येक घरामध्ये डोकवण्याचा एक त्यानिमित्ताने हे होत आहे. जे व्यसन आपल्याला आहे, खर्ऱ्या असतील, गुटखा असतील, बिडी असेल, सिगारेट असेल, याच्यामधून नागपूरसारखा जिल्हा हा या देशाचा कॅपिटल झाला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कोण्याही गावात जाव तर सगळ्यात पहिले उघडते कोणतं दुकान? पानटपरीचं. सगळ्यात शेवटी कोणतं बंद होतं? पानटपरी. प्रत्येकाच्या घराच्या एखाद्या कोणाला व्यसन याच्यामध्ये लागलं आहे. महिलांच्या विविध अंगाचे त्या निमित्ताने कॅन्सर होतात, तर ह्या सर्वांचं निर्मूलन व्हावं यासाठी आपण कॅन्सर मुक्त अभियानाची सुरुवात केली आहे. सावनेर शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन जवळपास एक लाख घरं आपल्या सावनेर कळमेश्वर तालुक्यात आहे. तिथे जिथे ग्रामीण भाग आहे तिथं आशा वर्कर्स गेल्या. सावनेर सारख्या खाप्यासारख्या शहरी भागामध्ये आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या मुलांना, विद्यार्थ्यांना नर्सिंग कॉलेज पाहिलं आणि असे सर्व लोक जे या व्यसनामुळे ज्यांना ओरल कॅन्सर होऊ शकतो किंवा महिलांच्या विविध अंगाचा कॅन्सर होऊ शकतो, तो जर वेळेच्या आधी आपल्याला निर्देशात आला तर त्यांना कॅन्सर मुक्त करण्याचं काम हे आपण सुरू केलेलं आहे. येणाऱ्या तीन तारखेला म्हणजे सोमवारी मोठा असा कॅम्प आपल्या सावनेरच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये आहे, ज्यामध्ये आपण विविध या अंगाचे कॅन्सरच्या डायग्नोसिससाठी अत्याधुनिक उपकरणं आणि नामांकित डॉक्टरांसोबत आपल्या ह्या सावनेर शहराला खऱ्या अर्थाने कॅन्सर मुक्त करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो आहे. सोबतच व्यसनमुक्त व्हावं यासाठी जी आज लोक पोरांना इच्छा आहे खर्ऱ्यापासून व्यसन दूर झालं पाहिजे, पण कसं जायचं तो मार्ग दाखवण्याच्या दृष्टीने देखील या कॅम्पच्या माध्यमातून डी ॲडिक्शनचा देखील कार्यक्रम आम्ही राबवण्याचे प्रयत्न करतोय, त्याचा देखील आपण फायदा घ्यावा. आणि आमच्या सारस्वत विद्यालयाच्या प्रिन्सिपलनी अतिशय मोठा त्यानिमित्ताने विषय सांगितला, एक तर महिला सक्षमीकरणाचा. आणि नक्कीच प्रजापती ब्रह्मकुमारीच्या माध्यमातून हे सर्व सेंटर फक्त महिला चालवतात आणि जी लीडरशिप आहे, जे नेतृत्व आहे, ते त्यानिमित्ताने महिलांना समोर ठेवून कसं यशोगाथा आपण गाऊ शकतो, ही खऱ्या अर्थाने सुरुवात, ही मुहूर्तमेढ प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वर विश्वविद्यालयाने केली. आणि या संपूर्ण देशभर याचा झपाट्याने जर पद्धतशीरपणे प्रचार प्रसार होत असेल तर त्यामध्ये याचं नेतृत्व महिलांकडे आहे म्हणून होऊ शकलं, असा देखील आवर्जून मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट त्यांनी केली की जे समाजामध्ये मूल्य नीतिमत्ता कमी होत चालली आहे त्याला पुनर्स्थापित करण्यासाठी आपण जे कार्य करताय, आपलाच एक भक्त म्हणून आम्ही देखील प्रयत्न केले होते. मी काटोलचा आमदार असताना नगर परिषदेच्या आणि प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कोमल वयामध्ये त्यांना मूल्यवर्धन कार्यक्रम राबवला होता, जो सायंटिफिकली डिझॉल्व डिझाईन झाला होता पुण्याच्या एका नामांकित संस्थेच्या माध्यमातून. कोमल बाल मनावर जर आपण नीतिमत्ता आणि मूल्यांची शिकवण दिली आणि सातत्याने दहावीपर्यंत देत गेलो तर ह्या देशाचे जबाबदार नागरिक म्हणून ते नक्की समोर येऊ शकतात आणि ज्याच्या माध्यमातून नीतिमत्ता असलेला, मूल्यवर्धित असलेला समाज आपण घडू शकतो, तो देखील कार्यक्रम लवकरच आपण आपल्या या सावनेर शहरामध्ये आणि या सावनेर परिसरामध्ये राबवू, असं देखील वचन आजच्या दिवशी मी दीदी आपको देता हूँ. फिर एक बार आपने जिस लगन से इस सेंटर का निर्माण किया, इस सेंटर को चलाने की आप कोशिश कर रहे हो, हम आपको शत शत नमन करते हैं. आज के इस शुभ अवसर पर सभी यहाँ पे उपस्थित लोगों को और सभी हमारे सावनेर वासियों को महाशिवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं देते हुए मैं आपकी रजा लेना चाहूँगा. ओम शांति.